मुंबई गोवा महामार्गाचे आंदोलकांकडून पाटपूजन. गेली 15 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे काम लवकर पूर्ण व्हावे म्हणून संतप्त बळीराजा सेना व जनआक्रोश समितीच्या कार्यकर्त्यांनी गणरायाला साकडे घातले. रविवारी पनवेल पळस्पे फाटा येथे गणपतीच्या पाटाचे पूजन करून अनोखे आंदोलन करण्यात आले. गेल्या 15 वर्षात मुंबई गोवा कॉन्क्रीटच्या मार्गावर हजारोंनी आपला जीव गमावला. त्यामुळे हे अपघात नसून ठेकेदार आणि नेते यांच्या संगनमतातून घडून आलेल्या हत्या आहेत. दरवर्षी मंत्री गणेशोत्सवापूर्वी या महामार्गाची पाहणी करण्याचा दिखावा करतात. त्याचबरोबर भूसंपादनाचा अडथळा सांगून कामात टाळाटाळ केली जाते, असा संताप आंदोलकांनी व्यक्त केला आहे. धोकादायक महामार्गाचा अवलंब टाळावा म्हणून कोकणात जाणाऱ्या महामार्गावर लांजा ते पनवेल या ठिकाणी 10 दिवस गणेशोत्सव साजरा केला जाणार असून अखेरच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याजवळ गणेश मूर्तीची स्थापना करून सरकारला जाब विचारला जाणार आहे. त्याचबरोबर अपघातातील मृतांच्या कुटुंबाला नोकरी व आर्थिक मदत देण्यात यावी व हा महामार्ग सुरक्षित वापरता येईल असा करावा, अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. जनआक्रोश समितीचे अजय यादव आणि विदेश कदम यांनी सुद्धा 15 वर्षे रखडलेले या महामार्गाचे काम तातडीने पूर्ण केल्यानंतर सागरी किनारा महामार्ग, द्रुतगती महामार्ग यांसारख्या प्रकल्पांच्या कामांना सुरुवात करा, अशी मागणी यावेळी केली.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.